अभिजात मराठी भाषेच्या गौरव दिनाच्या निमित्ताने आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने संस्मरणीय सोहळा या ठिकाणी होतो आहे. ज्यांच्या शुभहस्ते हा सोहळा या ठिकाणी पार पाडला जातो आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय नामदार अजितदादा पवार, ज्यांना आज अतिशय अंतःकरणपूर्वक आपण या ठिकाणी सन्मानित करतो आहोत. थोर शिल्पकार डॉक्टर राम सुतार, आपल्या सिद्धहस्त लेखणीने महाराष्ट्रामध्ये साहित्याचा मेळा उभा करणारे डॉक्टर मधु मंगेश कर्णिक, गेली 54 वर्ष आपल्या अभिनयातून संबंध राष्ट्रसृष्टीला, सिनेसृष्टीला मराठी पण अतिशय उत्तम पद्धतीने दाखवणारे अशोक मामा, पर्यावरण क्षेत्रामध्ये आणि नाट्य क्षेत्रामध्ये, सिने क्षेत्रामध्ये अतिशय उत्तम पद्धतीने कामगिरी करणारे सयाजी शिंदे, लॉर्ड्सवरती सलग 3 शतकं काढणारा कर्नल दिलीप वेंगसरकर, मराठी उद्योगाच्या जगामध्ये ज्याने अतिशय उत्तम पद्धतीने नाव कमवलं ते चितळेजी, आपल्या मधुर गाण्यातून सबंध रसिकांना मोहिनी घालणाऱ्या वैशाली सामंत, माझे सहकारी माणिकराव कोकाटे, नवाब मलिक, गेली 40 वर्ष रंगभूमीची सर्वच अर्थाने सर्वांची सेवा करणारे प्रथितयश कलाकार मराठी बाणा अशोक हंडे, आवर्जून या ठिकाणी उपस्थित ललिता शंकर, सिद्धार्थ कांबळे, शिवाजीराव नलावडे, माझे सर्व सन्माननीय सहकारी, महिलांचे प्रतिनिधी, पत्रकार मित्र आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित असलेल्या माझ्या तमाम बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, संत वाङ्मयातून समृद्ध झालेला मराठी भाषेचा गौरव दिन महाशिवरात्रीच्या एका शुभदिनी आज आपण अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये साजरा करतो आहोत. सुरुवातीलाच आपल्या सर्वांना महाशिवरात्रीच्या मनापासूनच्या हार्दिक शुभेच्छा. आज एक अलौकिक क्षण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या 26 वर्षाच्या इतिहासात आला. अभिजात भाषेचा दर्जा मिळावा म्हणून गेले वर्षानुवर्ष केंद्र सरकारकडे आपण पाठपुरावा करत होतो. दादा, राज्य सरकारच्या वतीने आपणही पाठपुरावा करत आलात. 19 सालामध्ये संसदेमध्ये जाण्याची संधी मला मिळाली.
आणि दिलीपजी, 5 वर्ष मी मराठी भाषेमध्ये भाषण केलं, याचा अर्थ मला इंग्रजी येत नव्हतं, हिंदी येत नव्हतं असं नव्हे, तर केंद्र सरकार जोपर्यंत माझ्या मायमाऊली मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देत नाही तोपर्यंत संसदेमध्ये मी मराठी भाषण करणारच अशी प्रतिज्ञा केली. आणि आज देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला. तो अभिजात मराठी भाषेचा गौरव दिन उद्या त्या ठिकाणी साजरा करत असताना आमच्या सर्वांच्या संकल्पनेमध्ये आलं की या सर्व मान्यवर विभूतींना, ज्यांनी मराठी भाषा, मराठी विचार जागतिक पातळीवरती नेण्याचा प्रयत्न केला, अशा सर्वांना या ठिकाणी बोलवावं, पूर्वसंध्येला त्यांना या ठिकाणी आपण सन्मानित करावं, त्यांच्या अजोड अशा कार्याला सलाम त्या ठिकाणी करावा. या भूमिकेतूनच आम्ही सर्वांना आपण या ठिकाणी निमंत्रित केलं. आपण सारे आलात याच्याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने मी सुरुवातीलाच आपले आभारी मानतो आणि स्वागतही करतो. राम सुतार साहेब एक शिल्पकार म्हणून या देशामध्ये आपलं एक गौरवाचं, आदराचं स्थान त्या ठिकाणी आहे. अवघ्या हिंदुस्थानचा मानबिंदू असलेला छत्रपती शिवरायांचा अश्वारूढ पुतळा संसदेच्या प्रांगणात आणि या देशभरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी ज्या पद्धतीने उभे करण्यामध्ये आले, या साऱ्याचे शिल्पकार आणि जनक म्हणून आपण आहात. केवळ मराठी माणूस म्हणूनच आम्हाला अभिमान आपल्यापुरता सीमित वाटत नाही. या देशामध्ये गौरवास्पद कामगिरी करत या महाराष्ट्राचं नाव दिल्लीच्या तख्तापर्यंत नेण्याचं अजोड असं कार्य आपल्या हातून झालं, त्याच्यामुळे आम्ही सारेजण आपल्या पुढे या ठिकाणी नतमस्तकच आहोत. मधु मंगेश कर्णिक साहित्यिक विचारधारा सिद्ध लेखणीच्या माध्यमातून लिखाण अतिशय उत्तम पद्धतीने केलं गेलं. कोकण मराठी साहित्य संमेलन, साहित्य परिषद त्यांनी निर्माण केली आणि आज एक प्रतिष्ठित साहित्यिक म्हणून महाराष्ट्राच्या साहित्यांच्या मेळामध्ये अग्रगण्य असं स्थान आपल्याला त्या ठिकाणी मिळालेलं आहे. आम्ही सारेजण आपल्यासमोर नतमस्तक होत आहोत. आपल्या तोंडामध्ये आणि लेखणीमध्ये असलेली सिद्ध वाणी उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये सुद्धा महाराष्ट्राला गौरवास्पद, अभिमानास्पद कामगिरी करण्यामध्ये निश्चितपणाने यशस्वी त्या ठिकाणी होईल. मामा, आपलं योगदान फार मोठं आहे आणि आपल्या या अनेक वेळेला चित्रपटातली आपली भूमिका विनोदी राहिली, गंभीरही राहिली. गंभीर आणि विनोदी भूमिकेतून मराठी चित्रपटसृष्टीला एक आगळंवेगळं स्थान तुम्ही त्या ठिकाणी निर्माण करून दिलं. आज आमच्या विनंतीला मान देत आपण या ठिकाणी आलात आणि मला विश्वास आहे की असा चित्रपटाचा तारा झाला नाही आणि होणे नाही.
सुनील गावस्कर, सचिन तेंडुलकर शिवाजी पार्कच्या मैदानावरती खेळलेली अजोड अशी जोडी जगाच्या पाठीवरती क्रिकेट विश्वात प्रसिद्ध आहेच. पण दिलीपजी, ज्या पद्धतीने तुम्ही कर्नल म्हणून नाव कमवलं, लॉर्ड्सवरती सलग 3 वेळेला शतक झळकवणारा एकमेव कसोटीवीर तो मुंबईचा दिलीप वेंगसरकर आहे, याचा आम्हाला खचितच अभिमान वाटतो आहे. वन डाऊन म्हणजे तिसऱ्या स्थानावरती आपण फलंदाजीसाठी नेहमीच आलात. ज्या कालावधीमध्ये तेज गोलंदाजी सुनील गावस्कर आपल्या अंगावरती झेलत होता, त्यांनी कधी हेल्मेट वापरलं नाही आणि तुम्ही कधी हेल्मेट वापरलेलं आम्हालासुद्धा कधी क्रिकेट रसिकांना पाहायला मिळालं नाही. पण तरीसुद्धा कर्नल म्हणून तुम्हाला जे नाव मिळालं, सैन्य दलामध्ये कर्नल म्हणून म्हटलं जातं, पण क्रिकेटच्या जगतामध्ये या देशामध्ये कर्नल ही पदवी आपल्याला त्या ठिकाणी मिळाली याचा अभिमान आम्हाला सर्वांना नक्की त्या ठिकाणी वाटतो. आणि म्हणूनच आपलंही या ठिकाणी स्वागत आहेच. सयाजी शिंदे, आपलाही अभिमान अभिनय खूप मोठा आहेच, पण त्या अभिनयाच्या बरोबर पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी अलीकडच्या कालावधीमध्ये आपण जी भूमिका बजावतात, पर्यावरणाच्या समतोलाच्यामुळे अनेक गोष्टी बदलल्या जातात, वातावरण बदलाच्यामुळे सुद्धा बदलल्या जातात, पण राजकीय पर्यावरणाचा ऱ्हास होतो त्यावेळेला कोण त्याला सुधारणार, असा सुद्धा अनेक वेळेला प्रश्नचिन्ह त्या ठिकाणी होत असतो. परंतु तुम्ही या संबंध कालखंडामध्ये आमची साथ मधल्या कालावधीमध्ये केलीत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आलात म्हणून आपला सन्मान या ठिकाणी करतो असं नव्हेच, आपलं अजोड असं कार्य महाराष्ट्राच्या या क्षेत्रामध्ये खूप मोठं आहे आणि त्याच्याबद्दल आज आपल्याला सुद्धा मनापासून या ठिकाणी मी धन्यवाद या ठिकाणी देऊ इच्छित आहे. वैशालीजी सामंत, आपले वेगवेगळे कार्यक्रम, वेगवेगळे गायन संबंध महाराष्ट्रातल्या रसिक प्रेक्षकांनी अनेक वेळेला त्या ठिकाणी अनुभवले आणि म्हणूनच ज्या ज्या वेळेला आपण रंगभूमीवरती आलात, व्यासपीठावरती आलात, त्यावेळेला आवाजाने संबंध महाराष्ट्रामध्ये एक वेगळा एक दबदबा तुम्ही त्या क्षेत्रामध्ये निर्माण केलात. मराठी मनाचा संगीत क्षेत्रातला एक मानबिंदू म्हणून आम्ही सारेजण आपल्याकडे त्या ठिकाणी पाहतो आहोत. तुमचं या निमित्ताने मी अभिनंदन करतो आहे. चितळेजी, चितळे म्हणजे डेअरी, डेअरी म्हणजे चितळे, हे गेले अनेक वर्ष विश्वातलं नाव तुम्ही अतिशय योग्य पद्धतीने कमवलेले आहात. नवीन पिढीसुद्धा आपल्या व्यवसायाशी त्याच पद्धतीने समरस होत महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राच्या बाहेर, देशाच्या बाहेरसुद्धा आज आपलं एक वेगळं नाव तो पण निर्माण करण्याचा प्रयत्न करतात, त्याचाही आम्हाला सर्वांना निश्चितपणाने अभिमान आहे. आज यावेळेला मराठी भाषा दिन साजरा करायचा ठरवलं त्यावेळेला मी सगळेजण दिल्लीत होतो. मला क्षणार्धात आठवलं की या कार्यक्रमाला जर काय कोणाचा कार्यक्रम ठेवावा तर मराठी बाणा असलेल्या अशोक हांडेचा कार्यक्रम ठेवल्याशिवाय त्या कार्यक्रमाची उंची वाढू शकत. दादा अशोकचा आणि माझा परिचय 35 वर्षापूर्वी झाला. मंगलदाणी शिवाजीराव बोला खालून. त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने माझ्या कोकणात आले होते आणि त्यांना हृदयविकाराचा झटका त्यावेळेला आला. त्याच्यातून ते बरे झाले आणि आजही त्याच तडफेने त्यांचा आवाज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये भिनतो आहे. मराठी बाणा आणि मराठी अभिमान, मराठी संस्कृती. मगाशी ज्यावेळेला तुम्ही इतर सर्व दाखवत होतात आणि ज्यावेळेला कोकण दाखवलं त्यावेळेला मधुभाईंच्या चेहऱ्यावरचं हास्य आम्हाला सर्वांनाच एका तऱ्हेचं भारावून देण्यात आलं की कोकणची माणसं कशी असू शकतात. म्हणजे मी कोकणातल्या म्हणून बोलतो असं नव्हे. जुन्नरच्या परिसरामध्ये जन्माला आलेला आंबे व्यावसायिक असलेला अशोक हंडेंनी या क्षेत्रामध्ये सुद्धा जे नाव कमवलं, आम्हाला सर्वांनाच या गोष्टीचा निश्चितपणाने अभिमान वाटतो. साने गुरुजींच्या अनेक गोष्टी आठवतात. बलसागर भारत हो विश्वात शोभूनी राहो, हा विचार त्यांनी त्या कालावधीमध्ये जगाच्या पाठीवरती निश्चितपणाने दिला. भारताचं स्थान विश्वामध्ये कशा पद्धतीने असावं हे त्यांनी त्यावेळेला दाखवलं. आणि खराचो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे हा माणुसकीचा विचारसुद्धा परमपूज्य साने गुरुजींनी दिला. अशा मराठी अस्मितेचे अनेक अनेक क्षण त्या ठिकाणी तुम्ही आम्ही निश्चितपणाने अनुभवतो आहोत. अधिक बोलून मी आपल्या सर्वांचा वेळ घेऊ इच्छित नाही, पण आनंद तुम्ही असाल, सूरज असतील, आपण सर्वांनी मिळून या सगळ्या कार्यक्रमाचं खूप मोठ्या प्रमाणावरती मेहनत घेतली. सिद्धार्थ असेल, गर्जे असतील, सर्वांनी मिळूनच आणि आज अतिशय उत्तम पद्धतीचा कार्यक्रम आपण या ठिकाणी करतो आहोत. अशोकजी, मुंबईमध्ये कुठलेच हॉल 2 दिवस उपलब्ध नाही, पण आज या ठिकाणी आपण हॉल उपलब्ध केला. हे सगळे माझे सगळे सहकार्य आवर्जून या ठिकाणी आले, कारण या सर्व क्षेत्रातल्या मान्यवरांनी अजोड अशी केलेली कामगिरी या महाराष्ट्राच्यासाठी अभिमानास्पद आहे, मराठीसाठी गौरवास्पद आहेच. आणि चंद्र सूर्य तारे असेपर्यंत आपला इतिहास याच पद्धतीने रोमांचित करून आम्हाला लिहिलेला पाहायला मिळेल, एवढ्याच भावना आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी व्यक्त करतो. पुन्हा एकदा या सर्व सत्कार मूर्तींचं अतिशय मनपूर्वक शब्दामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने या ठिकाणी मी स्वागत करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.